Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ श्री गुरुचरित्र का कसे वाचावे याच्यावरती असणार आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांनाच. फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवनातील बदल. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असाल, व्यावसायिक असाल, नोकरीवाले असाल, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वादाविना माणसाचा निश्चय होणे अवघड आहे. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळतात, तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे फळ शंभर पट मिळतात. दत्त महाराजांच्या पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच होतेच असा शेकडो लोकांचा तगडा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्चीत झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्याचे विचार येतात, गुरुचरित्र वाचल्याने पूर्णपणे बाहेर होतात. विवाह विलंब अडलेले विवाह जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. पती पत्नीमधील भांडणे वादविवाद कमी होतात. नातेवाईक गणगोतात भाऊबंदकीत मधील वाद गैरसमज दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळतोच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नये. आपण जर एक नवीन सेवेकरी या सप्ताह काळात तयार केला आणि त्याला गुरुचरित्र वाचन यज्ञ प्रहर सेवा यात सामील केले तर त्याचे काही पुण्य आपल्याला पण मिळते.
तर नक्कीच प्रत्येक स्वामी सेवेकरींनी गुरुचरित्र ग्रंथ हे नक्कीच वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी बसणारे सेवेकरी यांना सूचना. एक दिवस अगोदर चार श्वान, कुत्रा व एक गाय यांना नैवेद्य पोळी द्यावी. दुसरा, सात दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. तिसरा, जमिनीवर चटई, सतरंजी व शयन झोप करणे. एक ध्यान अन्न जेवण करावे. चपाती, भाकरी किंवा भात या तिन्हीपैकी एकच अन्न सात दिवस घ्यावे. सात दिवस कोणतेही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे अन्न परान्न होत नाही. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वाचन म्हणजे की सातव्या महिन्याच्या पुढे गरो गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. त्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. शक्यतो शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणारे पदार्थ खाऊ नये. कडधान्य, डाळ इत्यादी द्विदल धान्य वर्ज्य करावे. त्या त्याबदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. काळे वस्त्र आजपासून किमान सात दिवस वर्ज्य. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळेच रोज रोजी पारायण काळातच अभद्र बोल बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले यासवत क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन घरी करावे. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःख मुक्तीचा हा स्वामी मार्ग समजवून सांगणे.
परस्त्री मातेसमान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे. याप्रमाणे आचरण करणे. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहेत का हे तपासून घेणे. पितृ ऋण आहे का समजून घेणे. कुलाचार कुलधर्म पालन होतोय का, कुलदेव कुलदेवीची उपासना होते का या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरांनी सेवेकरी यांना भेटून तपासून घेण्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. आता गुरुचरित्र पारायण करताना खाण्याचे नियम जाणून घ्या. पारायण करताना एकच धान्य खावे. उदाहरणार्थ जर गहू निवडला तर गव्हाच्या चपात्या, पुऱ्या, कुरडया, गव्हाच्या शेवया यात मैदा नसलेले असे पदार्थ आपण खाऊ शकतो. जर आपण तांदूळ निवडला तर तांदळाचे पदार्थ आपण खाऊ शकतो. पालेभाज्यामध्ये आपण लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व खाऊ शकतो. फळभाज्यामध्ये बटाटा, फ्लावर, कोबी, गिलके, टोमॅटो, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, भेंडी, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल खाऊ शकतो. सर्व फळे खाऊ शकतो. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतो. त्याचप्रमाणे दही, ताक, कढी खाऊ शकतो. द्विदल धान्य तसेच शेंगदाणे, डाळी, कडधान्य खाऊ नये. पारायण दरम्यान उपवास असल्यास शिंगाडा, पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा खाऊ शकतो. कांदा, लसूण खाऊ नये. ही होती संपूर्ण श्री गुरुचरित्रांची माहिती. कशी वाटली नक्कीच सांगा. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणला बसायची संधी कधीच सोडू नका. आपण जर एक नवीन सेवेकरी या सप्ताह काळात तयार केला आणि त्याला गुरुचरित्र वाचन करायला सांगितले, यज्ञप्रहर सेवा यात सामील केले तर त्याचे काही पुण्य आपल्याला पण मिळते. तर नक्कीच तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करा आणि इतरांनाही सांगा गुरुचरित्र पारायण करायला. नक्कीच फळ भेटतोय, जे पाहिजे ते भेटते. तुमचे संकटे नक्कीच दूर होतात.
आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.